नमस्कार आज सोलापूर शहरातील आमच्या विविध भागात राहणारे प्रमुख मान्यवर माजी नगरसेवक पंच कमिटी सदस्य महाराष्ट्र राज्याचे आमचे संघटनेचे अध्यक्ष पवार साहेब आणि सगळे आमचे प्रमुख मान्यवर मंडळी वडार समाजातील सगळ्यांनी एकत्रित येऊन सगळ्यांनी असा निर्णय घेतला की येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे आमचा उमेदवार मान्य आमदार प्रणित शिंदे यांना बिनशर्त आम्ही वडार समाजाकडून पाठिंबा देत आहोत पाठिंबा देण्याचं प्रमुख कारण आहे की प्रणितताईंनी मागच्या पंधरा वर्षात केलेलं काम सामान्यातल्या सामान्य प्रश्नांना विधानसभेत उठवलेला आवाज आणि आम्हाला येणाऱ्या काळात विश्वास आहे की आमच्या समाजाच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत ज्या मागच्या दहा वर्षांपासून प्रलंबित आहेत त्यांना न्याय देण्याचं काम माननीय आमदार प्रणीताई शिंदे करतील आणि येणाऱ्या काळात वडा समाजाला न्याय द्यायचं काम ते करतील याच एक हेतूने आणि अपेक्षेने सोलापूर जिल्हा आणि महाराष्ट्र राज्य ून वडार समाजाच्या विविध संघटना आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही महाविकास आघाडी पाठिंबा जाहीर करत आहोत आज कोल्हापूर मधून आमचे मुकुंद पवार साहेब आलेले आहेत जगसिंगपूर मधून गाडीवाडार साहेब आलेले आहेत लातूर मधून आमचे काही पदाधिकारी आले आहेत बाबूरावजी शेजार हे आलेले आहेत आणि सोलापुरातील सोरेगाव कोंडी आणि तेरा ज्या आमच्या वस्त्या आहेत मध्य वस्ते आहे बुधवार पेठ आहे पातुरी चौक आहे रविवार पेठ आहे अशोक चौक आहे साईबाबा चौक आहे शास्त्री नगर नीलम नगर स्वागत नगर सगळ्या भागातले प्रमुख मान्यवर आणि माजी नगरसेवकवर सगळे उपस्थित आहेत धन्यवाद